तोपर्यंत तुमचं 18 वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही वाहन चालवायचं नाही. कोण कोण वाहन चालवते आता हात वर करा.
चालवत्यात कोण कोण चालवता येते कोण कोणाला?
तुमच्या गावात
प्रामाणिकपणे हात वर करा.
आता इथून पुढं लक्षात ठेवायचं, कोणी हात खाली करा, कोणीही वाहन चालवायचं धाडस करायचं नाही. कारण की आता मोटर व्हेकल ऍक्ट नुसार कायदा कडक आहे, दंड जास्त आहे. 25,000 दंड आपण भरू शकतो काय? आपला आई वडील भरू शकतात काय? भरू शकतात? आणि त्यांना तुमच्यामुळं त्यांना 3 वर्ष आत बसावं लागेल. बसू द्या, मग तुम्ही धाडस करू नका अजिबात. आता प्रकरण वाढायला लागल्यात, लहान मुलंच वाहनं घेऊन जाऊन अपघात व्हायला लागल्यात, बरोबर आहे का नाही? तुमचंच जीवन धोक्यात आहे. त्यामुळे तिकडं काय तुम्ही लक्ष देऊ नका, अभ्यास करा, करिअर करा. त्यानंतर तुम्ही स्वतःची गाडी घ्या, लायसन काढा आणि वाहन चालवा, बरोबर आहे का नाही? आता इथून पुढं तुमच्या शाळेच्या आवारात आम्हाला कोण असलं दिसलं तर आम्ही त्याच्यावर कारवाई करणार, तुमच्या वडिलांच्यावर कारवाई करणार. तुम्हाला सांगितलं नाही म्हणचेला आम्ही येऊन तुम्हाला प्रबोधन केले, लेक्चर दिले, समजलं? कसलाही शाळेत कार्यक्रम असू दे, गॅदरिंग असू दे, वाहना 10वीची परीक्षा संपू दे, काय पण असू दे, तुम्ही गाड्या फिरवला दिसला तर आम्ही तुमच्यावर कारवाई करणार, मुलींच्या सकट. कुणाला काय अडचण? कोण त्रास देते तुम्हाला? मुलांच्यात कोण त्रास? आणि मुलांनी आपली संगत ही आपल्या बरोबरच्या सोबतच्या मित्राबरोबर, वर्गातल्या मित्राबरोबर करायची. आपल्यापेक्षा मोठी मुलं असतात, 11वी 12वी FY SY, त्यांची संगत करायची नाही. त्यांचं तुमच्यात मिसळलं तर तुमचं काहीतरी वेगळं चालू होतंय. मग तुमचं इंस्टाग्राम कुणाकुणाचं आहे, काय काय सगळं आता पोलीस आपलं सायबर क्राईम हे करायला आले. मग तुम्ही आता इंस्टाग्रामवर कोण कोण आहे? सगळीच आहे, सगळ्यांचा आयडिया आहे. कुणाचं नाही हात वर करा. आयडी कुणाचं इंस्टाग्रामवर नाही, आणि असेल त्यांनी इंस्टाग्रामचा आयडी आता डिलीट करून टाका, समजलं काय? जोपर्यंत तुम्हाला 18 वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही आयडी काढायचं नाही. आणि एक आक्षेपार्ह किंवा काहीतरी इकडनं यायचं, काहीतरी व्हॉट्सअपवरनं तिकडं फॉरवर्ड करायचं, ही सवय आपल्याला लागलेला आहे, बरोबर आहे का नाही? त्यामुळं जातीयवाद निर्माण होत आहे, वादावाद वाद निर्माण होत आहे. त्यामुळे कुणी असं काय करू नका. आली तुम्हाला मेसेज काहीतरी किंवा इन्फॉर्मेशन डिलीट करा, वाचा, डिलीट करा. दुसऱ्याला फॉरवर्ड करून काही उपयोग, तुम्हाला पैसे मिळतात काय? हां, मोबाईल हे तुम्हाला चांगलं वाटतं तेवढं विष आहे.